वास्तुशास्त्रानुसार घरात रोप लावल्याने आपल्या आयुष्यात सकारात्मकता येते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कोणती रोपे लावावीत आणि कोणती लावू नयेत. घरात झाड लावण्याचा अर्थ: घराच्या आत म्हणजे घराच्या मध्यभागी अंगण किंवा घराचा व्हरांडा, प्लॉटचा आकार मोठा असल्यास बाहेर मोठी झाडे लावता येतात. अशी झाडे शुभ मानली जातात. जर ती घराबाहेर योग्य दिशेला असतील तर ती झाडे शुभ असतात. घरी उगवलेलं प्रत्येक पिंपळाचं झाड अशुभ नसते. पिंपळाच्या झाडाला 1000पेक्षा कमी पानं असतील तर ते झाडाच्या श्रेणीत येते. अशा परिस्थितीत जर ते योग्य ठिकाणी नसेल तर ते काढून टाका आणि दुसऱ्या ठिकाणी लावा. पण जर एखाद्या पिंपळाच्या झाडाला 1000पेक्षा जास्त पाने असतील तर ते काढू नका. पूर्व दिशेला कधीही पिंपळ लावू नका. पूर्वेला लावलेल्या पिंपळाच्या झाडामुळे रहिवाशांच्या मनात भूतप्रेताची भीती निर्माण होते आणि झाड जसजसे वाढत जाते तसतसे घरात आर्थिक विवंचना निर्माण होते. जर काटेरी आणि दुधाची झाडे तोडता येत नसतील तर त्याच्याजवळ शुभ वृक्ष लावावेत. घराच्या आजूबाजूला काटेरी झाडे असतील तर ते शेजारी राहणाऱ्या लोकांशी वाद होण्याची भीती असते. तुळशीचे रोप कोणत्या दिशेला लावावे? बृहवैवर्त पुराणानुसार घरामध्ये लावलेली तुळस मानवासाठी हितकारक आहे. तुळशीचे रोप घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याबरोबरच धन आणि पुत्रप्राप्तीचा संकेत देते. सकाळी उठल्यावर तुळशीचे दर्शन घेतल्याने मनात आर्थिक भावना निर्माण होते. त्याचबरोबर भविष्य पुराणात सांगितले आहे की घराच्या दक्षिण दिशेला तुळशीचे झाड लावू नये, अन्यथा गुडघेदुखी, पाठदुखी यासारख्या शारीरिक समस्या वाढू शकतात. घरात कोणती झाडे लावू नयेत? दुधाची झाडे पैशांशी संबंधित समस्या वाढवतात. तसेच फळझाडे मुलांसाठी काही समस्या निर्माण करतात. वास्तुशास्त्रानुसार त्यांच्या लाकडाचा वापरही घरात करू नये. घराच्या आजूबाजूला काटेरी, दुधाळ आणि फळांच्या झाडामुळे महिला आणि मुलं दोघांनाही त्रास होतो. तर कशी वाटली तुम्हाला माहिती? आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.